अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे, प्रत्येक अमावस्याला आपण आपल्या घरावरून ह्या वस्तू ओवाळून टाकल्यावर आपल्याला प्रत्येक वाईट शक्तीपासनं आणि आपल्या घरातली सगळी नकारात्मकता, नजरदोष, वास्तुदोष, करणीबाधा ह्या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला संरक्षण भेटते. आणि हे प्रत्येक अमावस्याला आपल्याला आवर्जून करायचे आहेत. आणि तसेच जर आपले छोटं छोटे मुले असतील तरीही आपल्याला मुलावरून ह्या वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत. त्या कोणकोणत्या वस्तू आहेत मी पुढे सांगणारच आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरला आतापर्यंत सबस्क्राईब केला नसाल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि एकदा सबस्क्राईब करायचा असतो. आणि जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे पुढची माहिती सांगेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आपण अमावस्या बघा, प्रत्येक महिन्यातला एक अमावस्या येतच असते. तर ह्या महिन्यात मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारला अमावस्या येत आहे. तर गुरुवार त्या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार पण आहे आणि गु गुरूंचा वार म्हणजे स्वामी समर्थांचा पण वार आहे आणि अमावस्या पण आहे आणि खूप असे दोन तीन योग जुळून आलेले आहेत. तर ह्या दिवशी आपण आपल्या मुलांच्या प्रत्येक वाईट शक्तीपासून संरक्षण व्हावं, त्यांना जे काही नजरदोष लागले असेल तर त्या नजरदोषापासून आपले मुलं नजर लागू नये आणि ते नजर काढण्यासाठी अमावस्याचा दिवस अति महत्त्वाचा मानला जातो. बघा, एक एक मुलं असतात, छोटे मुलं असतात, जरी आप कोणीही जर किती सुंदर मुलगा आहे म्हटलं तरी त्याला नजर लागून जाते. जर एखादी मुले खूप हुशार आहेत तर किती हुशार आहे हा मुलगा कोणी म्हटलं तरीही पण नजर लागून जाते. म्हणून अशा आणि असे नजर लागल्यावर मुलं काय करतात, हुशार मुलंसुद्धा कधी कधी खूप चिडचिड करायला लागतात, आपलं ऐकत नाही, उद्दंडसारखं वागायला लागतात. मग आपल्याला कळत नाही की मुलं असं का चिडचिड करतात. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीमागे ह्या सगळ्या नजरदोषाचा दोष म्हणजे नजरदोष लागलेला असतं किंवा बाहेरची बाधा किंवा तुडवा आपण म्हणतो, असे नकारात्मक वाईट शक्तीचा खूप काही बाहेर प्रवाह असतो, त्यांच्यामध्ये सुद्धा त्या आपले मुलं त्या वाईट शक्तीचा प्रभाव आपल्या मुलावर झालेला असतो. म्हणून ह्या सगळ्या म गोष्टी घडत असतात. मुलं चिडचिड करतात, रडतात, ऐकत नाही, उद्दंडसारखं वागतात. मग असं काही आपलं जाणवत असेल तर आपल्याला प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलावरनं थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि एक नारळ घ्यायचा आहे आणि ते नारळ आणि पिवळी मोहरी आपण कालभैरव स्तोत्र म्हणायचं आहे त्या पिवळी मोहरीवर आणि अगरबत्ती लावायची आहे देवासमोर. कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. अकरा वेळास म्हणा किंवा तुम्ही एक वेळेस म्हटलं तरी पण चालेल. ती पिवळी मोहरी थोडी घ्यायची आहे आणि ते अगरबत्तीची रक्षा घ्यायची आहे आणि एक नारळ घ्यायचा आहे आणि आपल्या मुलांना दक्षिणेकडे पाठ होईल असं उभा करायचं आहे आणि पूर्ण शेंडीपासून तर पायापार पासपर्यंत ती हिव हिवरी पिवळी मोहरी एका कपड्यात किंवा पेपरात गुंडाळून रक्षा ती दोघी घ्यायची आहे आणि सात वेळेस असं उतरून आपण ते लांब असं कचरा डब्यामध्ये किंवा दरवाजाच्या बाहेर फेकून द्यायचं आहे किंवा आपण बाहेर असं लांब कुठंतरी तीन रस्ते येतात असं कोणाच्या पायाला येणार नाही अशा ठिकाणी ते फेकून द्यायचे आहे. हे सात वेळेस व उतरून घ्यायचं आहे, ओवाळून घ्यायचं आहे मुलावरनं. तर असे केल्याने मग आणि आपण जे काही हे उतरून घेतो तेव्हा आपण मनातल्या मनात स्मरण करायचं आहे. जे काही दिष्ट लागलेली आहे, नजर लागलेला आहे, जे बाहेरची वाईट शक्तीचा प्रभाव मुलावरती झालेला आहे त्यांच्या पासपासनं मुलं संरक्षण व्हावं आणि वाईट शक्ती निघून जावं, माझी मुलं शांत व्हावं असं म्हणून आपल्याला ते फेकून द्यायचं आहे. आणि शक्य असेल तर हे करताना पुरुष असलं तर चांगलंच आहे, समजा पुरुष नसेल तर महिलांनी केलं तरी पण चालेल. आणि हे उतरून आपल्याला संध्याकाळच्या वेळेसच करायचं आहे, म्हणजे सात साडेसातच्या या भा दरम्यामध्ये. तर आता बघा हे झालं, मुलं चिडचिड करत असतील तर त्यांच्यावरून उतरून टाकायचं आहे. आणि आता आपल्या घरामध्ये बघा आपल्या काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे आणि देवासमोर बसायचं आहे. सात कापरांची वडी घ्यायची आहे आणि एक कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे. आणि ते एक कापूर संपली संपायला आली की दुसरी कापूर त्याच्यावरती ठेवायचा आहे, पण ते दु आधीचा कापूर इजू द्यायचं नाही. ते अग्नी प्रज्वलित थोडीशी असेल तरच दुसरा कापूर आपल्याला ठेवायचा आहे. असे सात का कापूर घ्यायचा आहे. म्हणजे सात कापूर घेण्याचा मार्ग महत्त्व म्हणजे आपल्या सात जन्मामधली जी काही दारिद्र्यता आहे ती नष्ट व्हावं आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी राहावं ह्याच्या मागचा असा उद्देश आहे. तर आपण ते ना झाल्याच्या नंतर तोच नारळ घ्यायचा आहे. थोडंसं कापूर प्रज्वलित असतानाच शेवटचं कापूर प्रज्वलित केल्या केल्या आपल्या घरातून असं जसं आपण दिवाला आरती ओवाळतो त्या प्रकारे आपण ओवाळत पूर्ण घराला ते दाखवत मुख्य दरवाजाजवळ घेऊन जायचं आहे आणि असे सात वेळा उतरून घ्यायचं आहे, ओवाळून घ्यायचं आहे दरवाजाला. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करतच राहायचं आहे. मग असं सात वेळेस उतरून घेतल्याच्या नंतर आपल्याला ते नारळ नेऊन सरळ आपल्या बाहेर कचरा डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा आहे. तुमचा कचरा डस्टबिन जर बाहेर मध्ये ठेवायची पद्धत असेल तर तुम्ही बाहेर कुठेही असं रस्त्यावर टाकून देऊ शकता. रस्त्यावर टाकू नये, एखाद्या झाडाखाली किंवा असं पायदळी येणार नाही अशा ठिकाणी आपल्याला ते नारळ ठेवून द्यायचं आहे. असे केल्याने सुद्धा आपल्या घरावरती जे काही नकारात्मकता आहे, नजरदोष आहे, जे वाईट शक्ती याचा प्रभाव झालेला आहे तर त्या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला संरक्षण भेटतो. आणि घरामध्ये बघा कधी कधी खूप काही भांडणं होतात, खूप चिडचिड होते, तर अशा वेळेसुद्धा अमावस्याला आपण ही सेवा करत ह्या सेवा करत असतो आणि ह्या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला लगेचच अनुभव यायला सुरुवात होतो, म्हणजे घरात शांतता राहायला सुरुवात होते. तर हे अनुभव सिद्ध उपाय आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये सगळे काही घर स्वच्छ करून जाळी जळमट काढून थोडंसं नमक टाकून हळद टाकून आपण घर लादी पुसून घ्यायचं आहे. आणि त्या दिवशी अमावस्येच्या दिवशी घरातल्या ज्या तुटके भांडे आहेत, फाटके चपल्या आहेत आणि घरामधले जे काही अडगळ सामान जे आपण वापरतच नाही, खूप वर्षानुवर्षे पडलेले आहेत, अशा सगळ्या वस्तू आपल्या घरातून काढून टाकायच्या आहेत. ह्या सगळं सामान काढून टाकण्याचं दिवस म्हणजे हा अमावस्याचा दिवस. आणि तसेच आपली जर दुकान असेल, गाडी असेल तर त्या दिवशी स्वच्छ वगैरे धुवून आपण त्या वाहनाला एखादी नारळ उतरून फोडून फेकून द्यायचं आहे. असे केल्याने सुद्धा आपली गाडी खराब होत नाही आणि जे गाडीवरती बाहेर म्हणजे बार बार खराब होतात ह्या सगळ्यापासून आपल्याला संरक्षण भेटते. तर ही छोटीशी माहिती मला शेअर करायची होती. जर माझी माहिती जर आवडली असेल तर माझा हा व्हिडिओ तुमच्या फॅमिली ग्रुपमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक जरूर करा.